नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. काही बाजारात नव्या तुरीची आवक सुरू झाली आहे. मात्र आवकेचा दबाव वाढण्याआधीच तुरीचा बाजारभाव क्विंटल मागं दोन ते अडीच हजारानं कमी झाला आहे. मग आमची तूर बाजारात येईल तेव्हा आणखी भाव पडतील का, याची भीती अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. मग आमच्या तुरीला यंदा नेमका काय भाव राहू शकतो, आवक वाढल्यानंतर बाजारात काय घडू शकतं, तसंच तूर उत्पादन आणि आयातीची स्थिती काय राहू शकते, या सगळ्यांचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. देशातील महत्त्वाच्या बाजारांमध्ये महिनाभरापूर्वी तुरीचा सरासरी भाव हा दहा हजार किंवा त्यापेक्षा काहीसा अधिक होता. नोव्हेंबरमध्ये तुरीला सरासरी दहा हजार ते साडे दहा हजार रुपयांचा भाव मिळत होता. आता मात्र तूर बाजारांमध्ये सरासरी साडेसात हजार ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. म्हणजेच तुरीच्या भावात महिनाभरातच दोन ते अडीच हजार रुपयांनी भाव कमी झाले, बाजार पडलाय. देशातील सर्वच राज्यांमध्ये तुरीला सध्या साडेसात हजार ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. म्हणजेच देशभरातील सर्वच राज्यांमध्ये तुरीचे भाव कमी झालेले आहेत. खरे तर सध्या बाजारातील नव्या तुरीची आवक खूपच कमी आहे. देशात तुरीचा शिल्लक स्टॉकही कमी आहे. आयात मोठ्या प्रमाणात होईल किंवा होते अशी देखील सध्याची परिस्थिती नाही आहे. तरी देखील नव्या हंगामातील माल बाजारात दाखल होतोय हे सेंटिमेंट बाजारात तयार झालं आणि त्याचा परिणाम तुरीच्या बाजारावर दिसून येतोय. मात्र तुरीच्या बाजारात आणखीन घसरण होईल अशी परिस्थिती सध्या तरी बाजारामध्ये दिसत नाहीये. देशात यंदा तुरीची लागवड गेल्या वर्षीपेक्षा चौदा टक्क्यांनी वाढली आहे. यंदा शेहेचाळीस लाख पन्नास हजार हेक्टरवर तुरीचा पेरा झाला होता. यंदा कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यांमध्ये लागवड वाढली. म्हणजेच महत्त्वाच्या सगळ्याच राज्यांमध्ये लागवड जास्त आहे. पण तूर पिकाला पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा फटका देखील बसतोय. त्यामुळे लागवड वाढली तरी उत्पादनात फार मोठ्या वाढण्याची शक्यता नाहीये. म्हणजे उत्पादन खूपच वाढेल असं नाहीये. आता सरकारनं देखील यंदा पस्तीस लाख टनच उत्पादन होईल असा अंदाज दिला. मात्र लागवड जास्त असल्यानं उत्पादन यापेक्षा अधिक असू शकतं असा अंदाज उद्योजक आणि बाजारातील काही जाणकारांनी व्यक्त केला आहे. आता सरकार आपला अंदाज पुढच्या काळामध्ये बदलू देखील शकतं. म्हणजे सरकार आपल्या सुधारित अंदाजात उत्पादनाचा अंदाज वाढवू शकतं. दरवर्षी आपल्याला माहिती आहे की सरकार चार वेळेस अंदाज जाहीर करत असतं. गेल्या वर्षी देखील सरकारचा अंदाज आणि उद्योगांचा अंदाज यांच्यामध्ये तफात होती. शेवटी सरकारनं देखील आपला अंदाज कमी करत करत उद्योगांच्या अंदाजाच्या जवळपास नेला होता. आता यंदा उलट आहे. सरकार सुरुवातीपासून म्हणतंय की यंदा देशात तुरीचं उत्पादन खूपच कमी आहे आणि उद्योजक म्हणतायत की उत्पादन सरकार म्हणतं त्या एवढं देखील कमी नाही आहे, उत्पादन यापेक्षा काहीसं जास्त आहे. परंतु लागवड तब्बल चौदा टक्क्यांनी वाढल्यामुळं उत्पादन वाढणार, मात्र उत्पादनात एवढी देखील वाढ होणार नाही की ज्यामुळं तुरीचा बाजार आणखी मोठ्या प्रमाणात पडेल. म्हणजे तूर आणखी मंदीत जाईल अशी परिस्थिती नाही आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशात जुन्या तुरीचा स्टॉक खूपच कमी आहे. म्हणजे गेल्या हंगामातला शिल्लक स्टॉक कमी आहे.
मागील हंगामातील स्टॉक नसल्यानं पुरवठ्याची भिस्त यंदाचं उत्पादन आणि आयात यावरच अवलंबून असेल. म्हणजेच काय, तर गेल्या हंगामातला तुरीचा शिल्लक स्टॉक शिल्लक नाही आहे. मग चालू हंगामात जे काही उत्पादन होईल आणि विदेशातून जे काही तूर आयात होईल यातूनच आपल्याला गरज भागवावी लागणार आहे. भारतात चालू वर्षी साडेआठ ते नऊ लाख टनांपर्यंत तुरीची आयात होऊ शकते असा अंदाज आहे. मागील तीन वर्षांमध्ये आयात कमी अधिक प्रमाणात या दरम्यानच होताना आपल्याला दिसून आली आहे. यामुळे यंदाच्या खरीपातील गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन वाढण्याची शक्यता असली तरी बाजारभाव खूपच पडणार नाहीत. तुरीचा सरासरी बाजारभाव आठ हजार रुपयांच्या दरम्यान आपल्याला पुढच्या काही महिन्यांमध्ये दिसू शकतो. अवक्याचा दबाव वाढल्यानंतर बाजार साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान देखील येऊ शकतो. पण यंदा सरकारकडे देखील तूर नाहीये, म्हणजे सरकारचे गोदामं तुरीविना पडून आहेत. सरकारनं शेतकऱ्यांची पूर्ण तूर खरेदी हमीभावानं करण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. त्यामुळे खुल्या बाजारामध्ये तुरीचा भाव जास्तच कमी झाला तर शेतकरी हमीभावानं सरकारला तूर देतील. त्यामुळे यंदा हमीभावाचा मजबूत आधार तूर बाजाराला असेल. परिणामी तुरीचा बाजार यंदा हमीभावाच्या खाली जाण्याची शक्यता खूपच कमी आहे. अवक्याचा दबाव कमी झाल्यानंतर मात्र दरात आणखीन सुधारणा होऊ शकते, तसा होण्याचा अंदाज आहे. हे समीकरण लक्षात घेऊनच शेतकऱ्यांनी विक्रीचं नियोजन करावं, पॅनिक सेलिंग टाळावं आणि बाजाराकडे लक्ष ठेवून आपल्या तुरीची विक्री करावी असं आवाहन देखील तूर बाजारातील अभ्यासकांनी केलं आहे. आता थोडक्यात काय, यंदा देशातलं उत्पादन वाढण्याची शक्यता असली तरी देखील समीकरणं तूर बाजाराला आधार देणारीच आहेत. एकतर म्हणजे सरकार यंदा हमीभावानं खरेदी करेल, कारण सरकारकडे तूर शिल्लक नाही आहे. त्यामुळं सरकारची खरेदी म्हणजेच हमीभावाचा आधार आहे. यंदा तुरीला सात हजार पाचशे पन्नास रुपये सरकारनं हमीभाव जाहीर केलेला आहे, म्हणजेच सध्याचा बाजार त्या लेवलला येऊन पोहोचला आहे. जर समजा हमीभावापेक्षा भाव जास्तच कमी झाले तर शेतकरी सरकारला हमीभावानं तूर देतील आणि सरकारनं जाहीर केलेलं आहे की शेतकऱ्यांची वाटेल तेवढी तूर म्हणजे शेतकरी जेवढी तूर आणतील तेवढी तूर सरकार खरेदी करेल हमीभावानं. त्यामुळं हमीभावाच्या कमी बाजार जाण्याची शक्यता खूपच कमी. आता साहजिकच जेव्हा आवकेचा एकदमच दबाव वाढेल म्हणजेच खरेदी केंद्र आणि खुल्या बाजारामध्ये आवक एकदम मोठ्या प्रमाणात होईल, तेवढे पंधरा वीस दिवस किंवा जास्तीत जास्त तीन आठवडे बाजार काही वेळा आपल्याला हमीभावाच्या कमी काहीसा दिसू शकतो. परंतु कायमस्वरूपी बाजार दबावातच राहील, मंदीतच राहील अशी शक्यता सध्या यंदा नाही आहे, तशी परिस्थिती देखील नाही आहे. हे समीकरण शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं आणि आपल्या मालाचं पॅनिक सेलिंग टाळावं. एक टप्प्याटप्प्याने जर विक्री केली, थोडंसं थांबून बाजाराचा आढावा घेऊन जरी विक्री केली तर फायदेशीर ठरू शकतं, हे सध्या अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता एकूणच आपल्या भागामध्ये पिकाची परिस्थिती काय आहे आणि तुरीला काय भाव मिळतोय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.